चल खाली जाऊ ना.
नको.
चल चल, बघ किती गाळामध्ये बसलीस तू, सगळा चिखल, चहाचं पाणी.
चहाचं पाणी नाहीये.
हां, कशाचं आहे मग?
चिखलाच आहे.
तू म्हणली ना चहाचं पाणी आहे.
नाही.
हां.
चिखलाच आहे.
चिखलाचं आहे?
हम्म.
चहाचं नाही का? चहाचं पाणी नाही ते? चल बरं खाली आंघोळ कर, चल.
नको.
चल, कपडे लय घाण केलीस तू, चल उठ, चला.
ते बी मी घाण करू, ते बी मी घाण करू.
काय?
ते कपडे.
कोणते?
ते.
आणि मग उघडीच जाते का?
ते.
दिवसभर उघडीच राहते?
नाही.
हम्म.
उद्या चलत होते.
हम्म?
उद्या चल.
उद्या घालते कपडे?
हम्म.
आज दिवसभर उघडी राहते का?
तू इथेच राहणार आहेस?
नाही, मी जाणार आहे आता.
कुठं?
घरी आपल्या.
नाही, तू इथेच राह.
हं. आणि तू?
मी इथेच राहणार आहे.
चिखल लावू नको, उलत आता पाय. चल लवकर खाली, तुला आंघोळ घालते, चल बरं.
नको. ए, माझ्या अंगात.
चल पिलू. अगं ए, चल उठ उठ, तुला पाठीमध्ये पाईपच घालीन पाय. उठ लवकर, लवकर उठ. चल, दुखण्यानं पडशील. चल बाय. काय तिथं?
साबण.
साबण बघू दे कोणती आहे तर इकडे मला जवळ येऊन दाखव की.
सोंडी.
हं?
सोंडी साबण.
काची सोंडी साबण?
अंगाला अंगाला लावायची.
चिवची साबण बघा. माय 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 माय, लईच घाण करायली की गं तू आंग. चल उठ बरं, उठ पिल्लू.
Wow.